हे 1700 रुपयाला घेतलं.
त्यांनी 1800ला. तर मित्रांनो 2200 सांगायची होती, दादांनी 1800ला खरेदी केले. पिलू छान आहे. 3.5ला घेतलेले.
हा.
तर 3.5ला घेतले मित्रांनो, म्हणजे त्यांना 1800 रुपये कान पडलाय, 1750 रुपये कान पडलाय. बघा पिलू चांगले, माल मस्त आहे या ठिकाणी. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
1800.
त्यांनी काय सांगितलेले होते?
त्यांनी
1800 रुपये
2000 सांगितलेले होते, 1800 दिलेला आहे.
दिले. हा.
तर मित्रांनो 2 सांगायची किंमत होती, 1800ला दिलेला. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे.
हा.
केवढ्याला मागितलंय?
800 रुपयाला मागलं.
800ला मागितलं, 1000च्या अपेक्षा आहे.
हा हा.
तर मित्रांनो 800ला मागणी झालेली आहे, 1000च्या अपेक्षा आहे 10ला. पिलो बघा, पिलो चांगला आहे, माल मस्त आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये मेंढ्यांचा जोडीचा सौदा झालेला आहे.
हा.
जोडी मित्रांनो, पिलं चांगलं घेतलेले आहेत, पाळायला माल चाललाय. काय किंमत सांगितली होती जोडीची?
जोडीचे 8000. 8000.
8000 सांगायचे होते. केवढ्याला घेतले तुम्ही?
8 ला घेतले.
8000.
8ला घेतले. सांगायचे काय होते तुमचे? 10,000 रुपये सांगायचे त्यांचे.
म्हणजे आमचं नाही आहे ते, दुसऱ्याचं होतं.
तर मित्रांनो 8ला खरेदी केले, पकडा ते मेंढे पळून जातील. 8ला खरेदी केलेत मित्रांनो. बघा जोडी चांगले, काय अडचण नाही. 4000 रुपये कान माल पडलाय, माल चांगला आहे बघा. तर बघा या पिलाचा शोधा चालू होऊन गेलेला आहे. किती 2500 म्हणत होते, कितीला मागितलं? 1000ला. 1000ला मागितलं. तर मित्रांनो 1000ला मागितलं. द्या नाव सोडून, काय एवढं तुमच्या अपेक्षेनुसार घेऊन गेले किंमत. आता द्या 1000 रुपये द्या तुम्ही. द्या दादा, द्या तुम्ही, तो काय नाही म्हणावं, द्या. तर मित्रांनो बघा 1100 1200 म्हणतात ते. काय अडचणी चांगला मागून घेतला मित्रांनो, अपेक्षापेक्षा जास्त किंमत होऊन गेले त्यांना. 1000ला माल सोडून दिलाय. पिलो बघा, पिलो खूप छान आहे, पाळायला चाललेला आहे मित्रांनो हा माल, माल मस्त आहे. बरं काय किंमत सांगायची होती त्यांची?
1500 सांगितली होती.
1000ला घेतला आता.
हो.
तर मित्रांनो 1500 सांगायचे होते, दादांनी 1000ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त.
आयडी काय?
तर बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये पिलू आणलं विकायला. माल बघा, माल मस्त मित्रांनो, पाळण्याला एक माल आणला एकदम. sakri मार्केटला नेहमी मेंढी जास्त येतात मित्रांनो, मेंढ्यांचं मार्केट असं म्हटलं तरी चालेल मित्रांनो. bokad खूप कमी प्रमाणात येतात. काय किंमत सांगता त्याची?
2500 सांगायचे, द्यायचे 2000 रुपये. 2500 सांगायचे, द्यायचे 2000 रुपये.
2000 रुपये. मागणी किती मागणी झाली?
मागणी 1600 पर्यंत.
1600 झालेली. मित्रांनो 2500 रुपये सांगायचे आहेत, 2000च्या अपेक्षा आहेत, त्यांना 1600 पर्यंत मागितलं गेलंय. पिलू चांगला आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरू विकायला आणलेले आहेत आणि लहान पिलं मित्रांनो. माल बघा, माल मस्त आहे, पिलू मस्त आहे. काय किंमत सांगायची?
1500 रुपये सांगायचे, 1000 1100 पर्यंत द्यायचं.
1000 1100 पर्यंत सोडून द्यायचं. मागणी झाली का काही?
हा.
केवढ्याला मागितलंय?
800 रुपयाला मागलं.
800ला मागितलं, 1000च्या अपेक्षा आहे.
हा हा.
तर मित्रांनो 800ला मागणी झालेली आहे, 1000च्या अपेक्षा आहे 10ला. पिलो बघा, पिलो चांगला आहे, माल मस्त आहे मित्रांनो. तर दादांनी sakri बाजारामधून मेंढा घेतलाय बघा. व्लॉगच कव्हर करतोय मी, तेवढ्यात ते घेऊन बाहेर चाललो होते. माल मस्त घेतला मित्रांनो. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
1800.
त्यांनी काय सांगितलेले होते?
त्यांनी
1800 रुपये भेट
2000 सांगितलेले होते, 1800 दिलेला.
दिले. हा.
तर मित्रांनो, दोन सांगायची किंमत होती, 1800ला दिलेला. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे. तर बघा मित्रांनो, दादांनी sakri मार्केटमधून जोडी घेतलेली. पिलू चांगले आहेत मित्रांनो, काळ्या रंगात म्हणजे काठेवाडी शेळीचे पिलू आहेत. काय किंमत सांगितली होती जोडीची त्यांनी?
हा?
त्यांनी काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
4000.
4000. तुम्ही 3.5ला घेतलेले.
हा.
तर 3.5ला घेतले मित्रांनो, म्हणजे त्यांना 1800 रुपये कान पडलाय, 1750 रुपये कान पडलाय. बघा, पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलेले मित्रांनो, माल मस्त आहे बघा, चमकतंय एकदम पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची?
त्यांची सांगायची किंमत होती 2200.
2200. तुम्ही कितीला घेतलं?
मी 1800ला घेतली.
1800ला. तर मित्रांनो, 2200 सांगायची होती, दादांनी 1800ला खरेदी केले. पिलू छान आहे. तर बघा, गावरान जातीमध्ये पिलू घेतलं मित्रांनो, पाळायला माल चालला आहे, माल मस्त आहे, पहाटे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
1700 रुपयाला घेतलं.
त्यांनी काय सांगितले होते?
2000.
2000. तर मित्रांनो, दोन सांगायचे होते, दादांनी 1700ला घेतली. पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे. पिलू बघा, पिलू चांगलं मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची?
1500.
त्यांनी काय सांगितले होते?
2000.
2000 रुपये. तुम्ही किती, 1500ला घेतलं?
1500ला.
तर मित्रांनो, दोन सांगायची किंमत होती, 1500ला घेतलेलं आहे. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. अशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.